नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत. मी प्रवीण ठाकरे Nashik वरून. गेल्या 15 दिवसाचा जर आपण एक जून महिन्यातला खास करून जर मागोवा घेतला तर अनेक बातम्या तुम्हाला बघायला भेटल्या असतील की Nashik मध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे आणि त्याच्या मागे कुठेतरी भाजपा याला कारणीभूत आहे असं मानलं जातं आहे. जी चर्चा आहे शिवसैनिकांमध्ये, जी चर्चा आहे Nashik च्या सामान्य नागरिकांमध्ये, आपण याच्यावरच आज एक मीमांसा बघूया की नेमकं काय होतंय Nashik मध्ये. आपण जर बघितलं तर सर्वात मोठी चर्चा जी सुरू झाली ती होती सुधाकर बडगुजर, जे जिल्हा प्रमुख होते शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आणि कट्टर संजय राऊत समर्थक असं त्यांना ओळखलं जात होतं. त्यांच्यावर सलीम कुत्ताबरोबर संबंध असल्याचा जो दावा आहे तो भाजपने केला होता आणि त्यांना जेलमध्ये जावं, त्यांच्यावर केस चालू होती आणि भाजपने त्यांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं, एवढे आरोप केले होते. मात्र तेच सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी भाजप Nashik चे जे पदाधिकारी होते, आमदार होते सीमाताई हिरे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी याला विरोध केला होता. मात्र गिरीश महाजनांपर्यंत या स्थानिक पदाधिकारी असो किंवा जे भाजपचे जुने कट्टर कार्यकर्ते असो किंवा आमदार असो यांचा विरोध हा मॅनात मॅन करावा लागला, कारण Girish Mahajan यांच्यापुढे त्यांचं काहीच चाललं नाही आणि सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये प्रवेश मिळाला. अर्थात त्यांना थोडीशी वाट बघावी लागली पण त्यांना प्रवेश मिळाला. त्याच्यानंतर जो दुसरा धक्का जो होता तो शिवसेना उद्धव ठाकरे गटाला तो होता विलास शिंदे, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या रूपाने. विलास शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं होतं की मी शिवसेनेत नाराज आहे. त्यांच्या मुलीच्या लग्नात एकनाथ शिंदे हे स्वतः आले होते. सकाळी संजय राऊत होते तर दुपारी एकनाथ शिंदे स्वतः आले होते. तेव्हाच कुठेतरी चर्चा सुरू झाली होती. एकनाथ शिंदेनी ही हिंट दिली होती की शिंदे शिंदेबरोबरच असणार आणि ते काही दिवसांनी खरं झालं. त्याला कारण जे विलास शिंदे यांनी दिलं होतं की जे DG Suryavanshi आहे, सुधाकर बडगुजर यांच्या बडतर्फीनंतर शिवसेनेतून संजय राऊतांनी DG Suryavanshi यांना जिल्हाप्रमुख म्हणून नेमलं होतं. ते नगरसेवक होते मागच्या पंचवार्षिकमध्ये आणि त्यांना नगरसेवक असताना जिल्हाप्रमुख केलं. मात्र विलास शिंदे हे खूप वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत आहे. त्यांची ताकद आहे 6 ते 7 नगरसेवक निवडून आणायची आणि त्यांनी वेळोवेळी विधानसभेची पण मागणी केली होती. मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि जी प्रायोरिटी आहे ती DG सूर्यवंशींना दिली, म्हणून ते नाराज होते, कारण त्यांना पक्षात मानाचं स्थान नाही मिळालं, म्हणून त्यांनीही शिंदे सभेत प्रवेश केला. पण आता जी आजची बातमी आहे ती होती की शिवसेनेचे मोठे नेते, मोठे उपनेते सुनील बागुल हे बघायला गेलं तर असं म्हणता येईल की आपल्याला शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसेनेत होते किंवा उद्धव आणि Raj Thackeray यांच्याबरोबर होते. त्यांचा आज भाजप प्रवेश होता. याच्या आधी ते एकदा भाजपमध्ये गेले होते, ते परत स्वगृही परतले शिवसेनेत आणि आता परत उद्धव ठाकरे सेना सोडून ते भाजपमध्ये जात होते. त्यांच्याबरोबर होते मामा राजवाडे. मामा राजवाडे हे Nashik चे श्रमिक सेनेचे Nashik शहर प्रमुख होते, त्याच्यानंतर भगवान पाठक होते, हे जे आहे ते सुनील बागुल समर्थक आहे आणि सुनील बागुल यांच्यामुळेच ते राजकारणात आलेले. आणि त्याच्यानंतर जे प्रशांत दिवे हे नगरसेवक होते, जे काही वर्षांपासून शिवसेनेत आहे, त्यांचे वडील जे होते ते वेगळ्या पक्षात होते, काँग्रेसमध्ये होते, त्यांचे भाऊ काँग्रेसमध्ये, प्रशांत दिवे मात्र शिवसेनेबरोबर कायम राहिले. यानंतर कन्नू ताजने म्हणून पदाधिकारी आहे, सचिन मराठे जे पूर्व उपजिल्हा प्रमुख होते, असे जे पदाधिकारी आहे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. याच्यात मात्र जेव्हा संजय राऊतांनी प्रेस घेऊन ट्विट केलं आणि म्हटलं की सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्यावर खंडणीचा गुन्हा आहे. Nashik चे एका जे पदाधिकारी होते किंवा जे गोशाला रक्षक आहे किंवा गोरक्षक आहेत त्यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं, एक व्हिडिओ बनवला होता की सुनील बागुल यांनी बेनामी संपत्ती कमवलेली आहे, त्यांची ईडी चौकशी व्हावी, हा व्हिडिओ टाकला. त्याच्यानंतर तो सुनील बागुल समर्थकांनी तो व्हिडिओ काढायला लावला, मात्र तो काढला गेला नाही. त्याच्यानंतर ज्यांनी जे समर्थक होते, ज्यांनी व्हिडिओ हा केला होता, जे विरोधक आहे सुनील बागुलांचे, त्यांनी पोलीस कंप्लेंट दिली. पोलीस कंप्लेंट दिल्यानंतर दोघांवरही गुन्हे, मामा राजवाडे, सुनील बागुल आणि इतर कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला की खंडणी, दरोड्याचा गुन्हा आणि धमकी द्यायचा, जीवे मारण्याची धमकी द्यायचा गुन्हा. हा Nashik शहर पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल झाल्यावर दोघंही, मामा राजवाडे असो किंवा सुनील बागुल असो, दोघंही फरार होते. पोलिसांच्या लेखी तरी ते फरार होते. आणि त्याच वेळेस जे महानगर प्रमुख होते मामा राजवाडे यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरूच असताना जिल्हाध्यक्षांनी जे पोलीस कमिशनर आहे त्यांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये त्यांनी मागणी केली की हे खोटे गुन्हे आहे आणि कारण नसताना शिवसैनिकाला याच्यात अडकवलं जात आहे. मात्र याचा परिणाम काही झाला नाही. आणि आज जेव्हा संजय राऊतांनी सांगितलं की पोलिसांच्या लेखी जे गुन्हेगार आहे ते मात्र प्रवेश करत आहे आणि तेच ट्विट केलं, यावेळी मात्र भाजपने ब्रेक लावला आणि <coughs> भाजपने त्यांच्या प्रवेशाला ब्रेक लावला. म्हणजे जे सुनील बागुल समर्थक आहेत, अजय बागुल हे सुनील बागुलांचे भाऊ आहेत, तेही नगरसेवक होते आणि मामा राजवाडे यांचा पक्षप्रवेश थांबला आहे. सुनील बागुलांचे जे चिरंजीव आहे शंभू बागुल यांचा पक्षप्रवेश थांबला. मात्र जे गणेश गीते आहे, सचिन मराठे आहे, प्रशांत दिवे आहे, कमलेश बोडके आहे यांचा पक्षप्रवेश मात्र आज भाजप कार्यालयात झाला. यामागे जर आपण बघितलं राजकारण, एक मोठी स्पर्धा भाजप आणि Uddhav Thackeray गटामध्ये Nashik मध्ये आहे. आपण जर मागचा एकंदर रेकॉर्ड काढला तर Nashik हे नेहमीच शिवसेनेबरोबर राहिलेलं आहे. मात्र गेल्या 3 टर्म शहरात भाजपची सत्ता आहे आणि कुठेतरी जेव्हा खासदार निवडून आले, गेल्या लोकसभेत शिवसेनेचे खासदार निवडून आले, त्यानंतर मात्र हे Girish Mahajan हे भाजपतर्फे Nashik वर त्यांची नजर होती, ते Nashik वर नजर ठेवत होते. Girish Mahajan यांना ती सल होती की आपलं एक सीट कमी झालं, कारण त्यांनी दावा केला होता की उत्तर महाराष्ट्रातल्या आठीच्या आठी सीट हे भाजपचे राहतील, पण तसं झालं नाही. 2 सीट जे धुळे आणि Nashik आणि दिंडोरी हे 3 सीट भाजपच्या हातातून गेले होते. त्यामुळे कुठेतरी शिवसेनेला Girish Mahajan जे होते हे टार्गेट करणार हे अगदी स्पष्ट होतं आणि त्याचाच भाग म्हणून टप्प्याटप्प्यात भाजपमध्ये शिवसैनिक घेतले गेले. ही वेळ साधली गेली. आपण जर बघितलं तर जशा जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहे तसं तसं शिवसेना उद्धव ठाकरे गटाला खिंडार पाडलं जात आहे. थेट जिल्हाध्यक्ष बडगुजर यांना भाजपने घेतलं, त्याच्यानंतर महानगर प्रमुख शिंदे सेनेत गेले आणि आता जे उपनेते आहे ज्यांनी याच्यापूर्वी जिल्हा प्रमुख राहिले, महानगर प्रमुख राहिले, संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख असे पदं ज्यांनी निभावलेले आहेत उद्धव ठाकरे सेने, ते सुनील बागुल भाजपच्या वाटेवर आहे. याच्या आधी पण ते एकदा भाजपमध्ये गेले होते, अंतर्गत नाराजी होती त्यावेळेस ते गेले होते, ते परत स्वगृही परतले आणि आता परत ते भाजपच्या मार्गावर असताना मात्र त्यांच्यावर गुन्हे, ते आरोपी आहेत म्हणून त्यांना भाजपने आज प्रवेश थांबवला. मामा राजवाडेंना केवळ 4 दिवसापूर्वी संजय राऊत यांनी महानगर प्रमुख पद दिलेलं होतं. मामा राजवाडे हे तसे बघायला गेले तर सामान्य कार्यकर्ते होते, पण त्यांचं संघटन कौशल्य खूप चांगलं होतं, त्यांचं शिवसेनेतलं काम खूप चांगलं होतं आणि हेच बघून त्यांना महानगर प्रमुख पद देण्यात आलं. मात्र 4 ते 5 दिवसात त्यांचाही सूर बदलला, त्यांनाही भाजपचे डोहाळे लागले. कारण त्याचं कारण स्पष्ट होतं, ते कट्टर सुनील बागुल समर्थक आहे. सुनील बागुल जिथे तिथे मामा राजवाडे असणार. आता आज ज्यांनी ज्यांनी भाजपमध्ये आपण प्रवेश केला ते बघूया की गणेश गीते जे आधी भाजपमध्ये होते, म्हणून तिकीट नाही भेटलं म्हणून ते नाराज होऊन शरद पवारमध्ये गेले. ते जे भाजपचे राहुल ढिकले, आमदार राहुल ढिकले यांच्या विरोधात निवडणूक लढले, हारले आणि आज परत भाजपमध्ये गेले. तर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की जे आमदार राहुल ढिकले यांनी स्वतःच्या गळ्यातलं जे पक्षाचं मफलर असते ती काढून दिली आणि ती गणेश गीते यांना घालायला दिली. जे भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनी ती जे चव्हाण आहेत त्यांनी ती मफलर घातली. तर इथपर्यंत हे काय म्हणता येईल सामोपचार झालेला आहे किंवा शांतता झाली. राहुल ढिकले यांचा प्रचंड विरोध होता गणेश गीते यांना, पण गणेश गीते सर्वश्रुत आहे Nashik मध्ये की गणेश गीते हे Girish Mahajan यांचे अगदी जवळचे मानले जातात, खास मानले जातात, त्यामुळे तो पक्षप्रवेश झाला. कमलेश बोडके होते, त्याच्यानंतर कन्नू ताचन यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. प्रशांत दिवे जर बघितलं आपण तर प्रशांत दिवे यांचे वडील आणि भाऊ यांची काँग्रेसची पार्श्वभूमी राहिलेली आहे. त्यांचे वडील जे होते ते कधी काही महापौर पण होते. मात्र काही शिवसैनिकांनी, उद्धव ठाकरे गटांनी त्यांच्यावर विधानसभेच्या वेळेस आरोप केला होता की दिवे बंधूंनी हे भाजपचं काम केलं ना की शिवसेनेचं, पण त्याला काही आधार नव्हता, त्यामुळे पुढे काही झालं नाही. आणि आता प्रशांत दिवे यांनी एकंदर हवा ओळखत भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आता हे सर्व होत असताना या सर्वात महत्त्वाचा जो राजकीय आपण जर बघितले व्यक्ती ती आहे Girish Mahajan. Girish Mahajan यांनी नेहमीच वैयक्तिक Nashik वर लक्ष ठेवलेलं आहे. मागच्या कुंभमेळ्यात ते कुंभमेळा मंत्री होते, ह्यावेळेस ते कुंभमेळ्यासाठी काम करताय आणि त्यांच्या एकंदर जे Nashik चं भाजपा आहे किंवा उत्तर महाराष्ट्रातलं भाजपा आहे त्याच्यावर अगदी आपण म्हणू शकतो की नियंत्रण हे गिरीश महाजनांचं आहे. गिरीश महाजनांशिवाय नाही म्हणायला पत्ता इथला हलत नाही. अगदी महापालिका असो, जिल्हा परिषद असो, ते विधानसभा लोकसभा असो. त्यामुळे गिरीश महाजनांनी पर्सनली घेतलं होतं लोकसभेपासून की मी उद्धव ठाकरे सेना राहून देणार नाही आणि त्यांनी साम दाम दंडभेद सर्व उपाय करून अनेक शिवसैनिक जे आहेत ते भाजपकडे वळवलेले आहेत. आणि नगरसेवकांचीही तीच अवस्था आहे. एकंदर 35 नगरसेवक हे 2017मध्ये निवडून आले होते शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे. आता केवळ 3 ते 4 झाले. TG Suryavanshi, त्याच्यानंतर मंगला ताजने, त्याच्यानंतर प्रशांत दिवे तर गेलेत, मंगला आव्हाड आणि केशव बोर्जे, म्हणजे 4च राहिले. प्रशांत दिवे सोडले तर केवळ 4 नगरसेवक राहिलेले जे आता शिवसेनेत आहे. बाकी सर्वांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे. केशव पोरजे हे बबनराव घोलप यांचे समर्थक मानले जात होते, मात्र त्यांनी आता स्वतःचं एक वेगळं अस्तित्व तयार केलेलं आहे. त्यांच्याकडंही काही शिवसैनिकांनी प्रश्नचिन्ह आहे, जर गरज पडली तर ते पक्ष बदलू शकतात अशी चर्चा आहे, मात्र तथ्य अजून काही समोर आलेले नाही आहे. तर गिरीश महाजन यांनी अर्थात त्यांच्यासाठीही, कारण एक ते जे सीट आहे, ते जे पॅनल आहे, केशव पोरजे यांची ताकद आहे की ते अख्खं पॅनल प्रभागातलं 3चं किंवा 4चं पॅनल झालं तर ते निवडून आणू शकतात, एवढी त्यांची ताकद आहे. त्यामुळे गिरीश महाजनांनी नुकसान करताना शिवसेनेचं नुकसान तर केलंच आहे, उद्धव ठाकरे जवळपास नसल्यासारखी त्यांनी करून टाकलेली आहे असं नॉर्मली आता शिवसैनिक स्वतः चर्चा करताय की कोणी ठेवलंच नाही. मात्र दुसऱ्या बाजूला जे नेते ते सर्व नेते हे भाजपमध्ये गेलेले आहेत. त्याचं सरळ आहे की 122 जागा ज्या आहे Nashik महानगरपालिकेतल्या, त्याच्यापैकी कमीत कमी 100 जागा जर आपल्याला तर आपली एक हाती सत्ता येईल आणि जे विस्कटलेली घडी होती मागच्या वेळेस ती पूर्णपणे बसेल. अर्थात याला शहराने 3 आमदार दिलेले आहेत, महायुतीकडे तर 4 आमदार आहेत आणि कुठेतरी स्ट्रॉंगली भाजप एक भाजप किंवा जे गिरीश महाजनांना माहिती आहे की 100% भाजप हा प्रमोद महाजनांचा नारा जो आहे, सॉरी माफ करा, नारा जो आहे ते गिरीश महाजन इथं राबवत आहे, कारण त्यांना कोणाचीच गरज नाही पडली पाहिजे, ना शिंदे सेनेची ना राष्ट्रवादी अजित पवार गटाची. आणि इथं ताकद जर बघितली तर सध्या तरी भाजपची चांगली आहे आणि त्यांना जर कोणी टक्कर देऊ शकत असेल सध्याच्या कंडिशनमध्ये भाजपला तर ती शिंदे सेना आहे. आणि नाही म्हणायला शिवसेना उद्धव ठाकरे गट फोडायला दोघांमध्ये कॉम्पिटिशन होती. आपण जर बघितलं तर बडगुजर भाजपमध्ये गेले तर विलास शिंदे हे शिंदे सेनेत गेले, त्यांच्याबरोबर 4-5 पदाधिकारी गेले, तर एकंदर ही कॉम्पिटिशन चालेल. पण छगन भुजबळ यांच्याकडे आपण जर बघितलं ते सध्या शांत दिसत आहे. ते जरी अजित पवार गटात असले तरी ते शांत आहे, त्यांनी कुठेही बाहेरचे इन्कमिंग येऊन दिलेलं नाही आहे. तर दुसरीकडे गिरीश महाजनांचं सरळ सरळ टार्गेट आहे, काही करा पण 100+ जागा या Nashik महानगरपालिकेत आणा, त्यासाठी ते इन्कमिंग येऊन देत आहे. त्यांना माहिती आहे बडगुजर आले, सुनील बागुल आले, किंवा अजून लोक आले, तर ह्यांची ताकद आहे की 5-10 नगरसेवक हे लोक निवडून आणू शकतात स्वतःच्या हिमतीवर. आणि असे लोक ते हेरतायत, असे नेते ते इतर पक्षातले हेरतायत आणि स्वतःकडे पक्षप्रवेश करून घेत आहेत. याच्यामागं सरळ आहे की महापालिका तर हातात येतेच आहे, त्या व्यतिरिक्त भाजपची जी ताकद आहे पुढचे 15 वर्ष त्यांना कोणी हलवू शकत नाही. यासाठी जर आपण बघितलं तर बडगुजर यांना आधी आरोप केले, त्यांना अगदीच बदनाम केलं गेलं, केसेस दाखल झाल्या आणि जसा बडगुजर यांनी प्रवेश केला तर मुख्यमंत्री यांनी स्वतः सांगितलं की त्या आरोपामध्ये तथ्य नव्हतं, ती केस क्लोज झालेली आहे. म्हणजे थोडक्यात वॉशिंग मशीनमध्ये बडगुजर धुतले गेले, त्यांच्याबरोबरचे जे सहकारी होते ते धुतले गेले. अर्थात बडगुजर यांची पहिल्यापासूनच तयारी होती की शिवसेना सोडायची गरज पडली तर आपण सोडू, कारण त्यांना सत्तेत टिकणं होतं. त्यांच्या मुलावर एक गुन्हा दाखल झाला होता मकोकाचा, तो गुन्हा दाखल झाल्यानंतर बडगुजर हे अक्षरशः नरमले होते काहीसे नाही, तर ते अतिशय आक्रमक होते. ते शिवसेना उद्धव ठाकरेंपेक्षा संजय राऊत यांच्या निकटवर्तीय होते आणि ते समर्थक पण होते. आणि त्यांनी जेव्हा शिंदे सेना आली, शिवसेना फुटली, त्यावेळेस अतिशय आक्रमकपणे बडगुजर यांनी शिवसेनेची भूमिका मांडली. आणि जेव्हा संजय राऊतांनी बडगुजर यांना मोठं पद दिले किंवा जिल्हाप्रमुख केलं गेलं, तर विजय करंजकर ज्यांचं तिकीट कापलं गेलं होतं विधानसभेत, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि स्वतः ते जिल्हाप्रमुख राहिले, मोठे नेते राहिलेले शिवसेनेचे, ते शिंदे सेनेत गेले. अर्थात तिथे ते शांतच आहे, पण विजय करंजकर हा मोठा नेता होता, त्यांची ताकद मोठी होती, भगवसारखा नगर परिषद त्यांचं वर्चस्व होतं. पण संजय राऊतांनी बडगुजरांसाठी विजय करंजकरांचा थेट बळी दिला, अशी ती अवस्था होती. त्याच्यानंतर जी काही फूट सुरू झाली उद्धव ठाकरे सेनेत ती अजूनपर्यंत थांबलेली नाही. कुठेतरी संजय राऊत याच्यात अपयशी ठरले, तर जे Girish Mahajan मंत्री आहे ते याच्यात यशस्वी ठरलेले आहे. एकंदर ही परिस्थिती सध्या Nashik मध्ये आहे आणि एकंदर येणारा इन्कमिंग बघता भाजप एकटा जरी लढला तर तो 100 प्लस जाईल, याचीच रणनीती ही Girish Mahajan.